पुस्तक Mahaparv, लेखक Suhas Shirvalkar, वाचक Vaibhav Joshi. घरी आलो तर बाहेरच्या खोलीत ही गर्दी. मला आता अशा गर्दीची सवय झाली आहे, पण बावळट भाविक माणसं पाया वगैरे पडतात ते मात्र मला अजूनही पचवता येत नाही. अशा वेळी माझ्या चेहऱ्यावर आपोआपच अपराधी भाव येतात. हालचालीमध्येच एक चिडचिडेपणा येतो. मी असा कोण की लोकांनी वेड्यासारखं माझ्या पाया पडावं? पण नाही, आपली भारतीय जनताच झाली अंधश्रद्धाळू भोळसट. एकदा मित्रांबरोबर एका बारमध्ये छानपैकी दारू पीत बसलो होतो, तर एक माणूस तारवटल्या नजरेनं दुःखी चेहऱ्यानं एकदम समोर येऊन उभा राहिला. खंतावल्या स्वरात म्हणाला, स्वामीजी तुम्ही या इथं? आणि तरातरा निघून गेला. चायला, जिथे मला पाहून त्याला आश्चर्याचा धक्का वगैरे बसला होता तिथेच तो स्वतः होता. पण त्याची गोष्ट वेगळी, माझी वेगळी. मी स्वामी आहे, तो नाही. अशी भंपक माणसं. बरं, कोणाला काही समजावून सांगण्याची सोय नाही की बाबांनो, मीही तुमच्यासारखाच सर्व भावभावना असलेला एक सामान्य मानव आहे. मीही नोकरी करतो, कधीकधी मालक मलाही घालून पाडून बोलतो. माझंही एक तारखेवर लक्ष असतं. या मिळणाऱ्या पगारातूनच माझाही संसार चालतो. अहं. एकदा मला कोणीतरी स्वामीजी म्हटलं, ते चार जणांनी ऐकलं, आता स्वामीजीच. आणि मी असं उच्च पातळीला जाऊन बसण्याचं कारण काय, तर मी भविष्य सांगतो, ते खरं ठरतं आणि ते सांगण्यासाठी मी कोणाकडून एकही पैसा घेत नाही. असे या पुण्यात कितीतरी असतील गल्ल्याबोळांमधून, पण हे स्वामीपद आलं माझ्या वाट्याला. नशीब एकेकाचं. तरी बरं, मी जेमतेम पस्तीस वर्षांचा आहे. माझा पोशाखही मॉडर्न असतो, चांगला एम एस सी आहे. हा, घरात वावरताना सुटसुटीत वाटतं म्हणून मी लुंगी झब्बा घळघळीत असा पोशाख करतो. त्या पोशाखातच ही माणसं मला पाहतात म्हणूनही असेल. भविष्य या प्रकाराशी माझी ओळख तशी फार लहानपणीच झाली आहे. माझा एक मामा होता, तो तेरा चौदा वर्षांपूर्वी काविळीच्या आजारात वारला. पंत मामा. त्याला हा नाद. अर्थात त्याने सांगितलेलं भविष्य हमखास खोटं ठरायचं नि तो ते फार वाईट पद्धतीने सांगायचा, हा भाग वेगळा. पण भविष्य चुकलं की त्याला स्वतःचा घोर अपमान झाल्यासारखं वाटायचं. ते का चुकलं याची लगेच तो कारणे शोधायला लागायचा आणि मग मनातली बोच कमी होण्यासाठी कोणाला तरी ते सांगितलं पाहिजे. माझ्या इतका सहनशील उत्तम श्रोता त्याला दुसरा कोण मिळणार?
पुढं मी कुंडली आणि हस्तरेषांचा अभ्यास करून स्वतःची पद्धत निर्माण केली, पण माझा श्री गणेशा पंतमामांच्या या गप्पांमध्येच आहे. त्याचं भविष्य का चुकायचं ते आजही मला सांगता येत नाही, पण फार तल्लख होता साला. त्याचा अभ्यास अफाट होता. पोस्टमनच्या नोकरीत त्यानं जे काही कमावलं ते सगळं त्यानं भविष्यविषयक दुर्मिळ पुस्तकं खरेदी करण्यात घालवलं. ही सगळी पुस्तकं वाचून त्यानं पचवली होती, पण याला एखादा अपवाद वगळता कोणाचंही भविष्य सांगता आलं नाही. त्याच्या नशिबात ज्योतिषी म्हणून नाव कमावणं नव्हतं. एक साधा पोस्टमन म्हणूनच त्याचं आयुष्य होतं, हेच खरं. पण या पंतमामानं मला मात्र भविष्याची सर्व प्रकारची चांगली ओळख करून दिली. पुण्यात तेव्हा कीर्तने नावाचे एक ज्योतिषी फार प्रसिद्ध होते. ते त्या काळात संपूर्ण भविष्य सांगण्याचे एक्कावन्न रुपये घेत आणि गंमत म्हणजे लोकांना ते पैसे वाया गेल्यासारखं वाटत नसे. या कीर्तनांबद्दल दोघा तिघांकडून फार कौतुक ऐकलं आणि पंतमामा त्याच्याकडे जायला निघाले. बरोबर अर्थातच साक्षीदार म्हणून मी. त्यानं मला काहीही सांगितलं नाही, पण इतकंच म्हणाला, पाहू हा कीर्तना ह्या पंतापुढे किती कीर्तन करतो. पंतमामानं कीर्तनांच्या पद्धतीनुसार आधी अपॉइंटमेंट वगैरे घेऊन ठेवली असावी. गेलो तर हा रुबाब. बाहेरच्या खोलीत एक रिसेप्शनिस्ट, लोकांना बसण्यासाठी बाकडी आणि आतल्या साऊंड प्रूफ.
Sample complete. Ready to continue?